बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आता आपला विषय नव्हता व्हिडिओ काढायला, जाऊन मासं कसं पकडते का नाही ते बघावं म्हणले. चला की तुम्ही बघा, जर तुमच्याकडे टाईम असेल तर बघा, नाहीतर मग काय दुसरे व्हिडिओ बघा. हां
हो, टाकू त्याला काही टाकू थांब. माशाला गाव देतो.
असं मासा लागावा लागतो रे पाके. असल्या मासा लागावा लागतो.
मग काय तर मोठा लागा पाहिजे रे.
फड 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 फड.
कुठं वर जायचं सांग, चल जाऊ.
कसं उडतोय बघ.
ओढतंय.
मोठा मासा येणार.
कुठं जायचं सांग की. चल जाऊ, चल. हा,
नको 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 नको.
चल की. आलो गाडी घेऊन मी. ते काय डोसं पण नाही चालत.
कुठं टाकतो पोरा?
काय तिथं मासा नाही घ्यायला.
ओय अरे आलो की आलं का
काय की माहिती ना.
घ्या घ्या.
मासाला मासा.
मासा मासा बरोबर खाल्ला की
हो, मासा लावला त्याला.
ए इकडले व्हिडिओ खेळ काढला फेडला तर बघ बघ मारेल बघ तुला.
काढलं.
हा तुझ्या आहे.
नाही, बंद आहे.
नको नाही, नको करू.
सगळं फुलं करायला लागा इथं बसून बसून.
चिलाप्या चिलाप्या. मासाच लावतो अजून त्याला, मासाच लावतो.
मासा मासा बाहेर लागतील होती.
माशाने पकडायले.
हा त्यामुळे त्याला चपलं की मोठं मोठं मासा.
अंतर तर कापायला उतरायला लागला का ना सगळा सगळा
नाही, थंडी वाजायला लागली मला.
पडला खाली.
आम्ही काल जवळ आलो होतो बघ. आबा रोशन फुलावरनं बघत होतं का? लय मासा होते मोठे.
एक बी सापडला
ते एक जाळ तिथंच अं, चांगला उपयोगी पडतो.
त्याचं जायचं सगळं.
आता जरा उड्या तर मारायला लागला बघ एक दोन.
तो तिकडे उडी मारून गेला बघ.
मग एक पण दिसत नव्हता.
हो आता आबाळ आले. ए अडकल.
म्हणलं थोडा खाली आणि
थोडं गाडीकडल्या बाजूला जातो. काय इकडे टाक. काय ह्याला तटा.
नाही.
मला
मागच माझा आणि त्यांचा विषय झाला. बरं मग काय इथं अडचण नाही आपल्याला पण.
काढू काय करायचं? बोला साहेब. आता रानात आलेला का तुझ्या शेतातलं? तू तू आजची म्हणलं तू स्विच ऑफ झालं रे काय? आता हे आता वाड्यात आहे बघ ते बापराव काय का माझं होतंय. आज देते पैसे. हा, आजच मासं काय कुठले धरलेच नाही तर मासं तर काय धरतो आता. कुठे आहे तू? ये आला मी दोन मिनिटं घराकडे चाललो. ये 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 वाड्यात ये ये. हाय बापराव घेऊ दोन तीन किलो मासे ये. दोन ये.
ताकद लागतो ना काय काय.
आलाय.
आला का? अरे होय, कसं मोठा आहे हो. अरे बाबा बाबा, लोका
चांगलं चांगलं
चांगलं मोठं. हं, चिलाबी द्यायचं.
नाश्ता तू इथं थांबत तुझा पाय कोण चांगला पाय काढून.
काय याला माझा पायगुण चांगला म्हणतर घेवलं एवढं.
त्या साईजचं मासा सापडलं बघा मला त्या दिवशी.
हम्म.
थांबा थांबा थांबा, वीस करू नका.
काटायची काटा काढायला.
दोन आहे तर बरं, एक लय मोठा आहे बरं.
हे अर्धा किलो.
त्या दिवशी त्या साईजचं सापडलं बघा आम्हाला.
जाळी घाल्यात गळानं सरळ आणखी जाऊन असलं जाळ एखादं ते टाकडे
दे की टाक अलीकडे दोन चार इकडे.
हे तुझ्या आईला राहणार. त्यातलं दोन टाकतो, त्यातलं दोन घेऊ का?
कसलं जायचं आणि काय करा?
मागं पडलं बाहेर.
गोळा करू बरं.
आईला केळा तुझ्या रोज येईल की बाहेर गोळा करायला.
जात धंदे येतोच तुझं. होय.
हम्म.
पाऊस यायला लागला की रे.
पिशवी आणली का?
कुठं आहे का? हा जमलं.
मदत करू लागा म्हणलं.
काय नाही गरज नाही म्हणा मदत करायची.
हा, घे. जायचं कुठे आता जायचं बी जाऊ.
हात नाही रसलं झालं ना काय
कुठे ते?
पुढे खाणाऱ्याच्या मातीला जात नाही.
नाव आहे ते.
अजून एक पाच सहा टाकलं म्हणजे ह्यांचं कामच झालं की परत इथे. ह्यांचं
नाटक खालनं गाळ हल्ला का तिथं नवीन मासे येत असते ते.
आणि लय मासा आहे त्याच्यात, लय आती.
पिशवी मोठं आणली होती.
आणू का मोठं
कोण निघाला?
कोण बाय झालं त्याला पोटापाटी पोट किती एवढ्या बाय झाली.
कोळ्या
बाकी व्हायला माहितीच नव्हती की मला. हे गोष्ट येत आहे ना खरं. मोठं मोठं घे की हे दे की हे टाकून कशाला ठेवू.
आणि हे सोडून दे.
नीट करा, नीट करायचं
गावल्यावर देतो की तुला.
काठ मुतरले तर आई झाले.
कधी.
काटला यायचं म्हणलं नाही, वाढल्या वाढल्याच कळतंय काटाड्याला यायच्या.
काटले.
किती पडले रे टोटल? एक दोन तीन चार पाच एक सहा पडले गेला मासा. एक दोन तीन चार पाच पडले. त्याला करू फोन या मग तुला पडले तर जरा
ए घाल घ्याय तुझी गप इथं.
ये हो किती उपयोग आपलं बस सांगतो मी.
इथं नाही नाही, थांब थांब मी सांगतो.
मी उतरवायचा मग त्याला.
तुला माहिती देत बसेल कसं जाळ फेकायचं परत.
इकडे
चला बापू जाऊ.
होय काय चालू आहे?
सोयाबीन जायचं.
राहू दे, आई घालते उगवत नाही काय.
पाऊस का असं राहते, लय मोठे आहेत ना पाऊस.
पुढल्या वर्षी पेरावी.
कला एवढी
मग
व्हिडिओ काढायला काय नुसता.
काढलं, मला काय काम नाही आता.
हो भेटते त्याला.
मग टाकायचं युट्यूबला निवांत, मग बघणारे बघते ती.
ते कट करून कट करून टाकतोय ना, कट करून नेतो आणि ते एक लागला मासाला मासा एक जाळं बघते तुला. मासाला मासा लागला तिला बघते का ते ठेवलं का तुकडं करून लावा लागला काढला असा दिसला मग बघते.
हम्म. माणसं काय पण बघते ती बघणारे, लय बघते लय बघते ती असलं बरं का.
नाही असलं तर लय बघते ती आवडीनं.
तू कपडे काढून नाचलंय बघते ती.
दोघं नाचू दे नाही हंड्रेड नाचू बघा ना.
तुझ्या आईचं पावडर वगैरे.
चांगला मोठा मसाला ते अर्धा किलोचा.
हम्म
त्याला झटलं यार, पण गोळा करा ऐकलं ती परत सगळं.
हम्म. गळा तसं नाही, गळा एकदा टाकला की निघला.
पण ही बसण्यापेक्षा होत नाही रिकाम दणक्यात.
अ?
असं बसण्यापेक्षा.
हम्म. तास तास
ए नाही सापडायला लागलं गळा लय सापडताय का
त्यानं किलोवर मासं काढले कोच्यात
इथं ही उभारली ती का तिथं अर्ध्या तासात मी पंधरा सोळा मासा काढलं होतं.
गळा धरा तर तीच घेऊन.
मग बाय करते. हा ते आहे का.
इथं ही पण भेटते बघ तुला, कसला काय म्हणतात ते सुपर्णस कटला. त्या दिवशी कटला काढला पाव किलोच्या पुढचा होता.
हां हां
दादा मासा कसा आहे दादा का म्हणते मला पाहिजे म्हणते मासा.
तो पलीकडला मोठा
होय होय का बरं
हां म्हणते मी घेऊ का म्हणते एक.
तीन सहा मासा गेला.
घरी पीठ मळताना ना हातानं मळणं गेलं एवढं घट होतं.
हम्म.
हिथे उस पातळ झाड झालं सगळं.
ते चांगला लागला.
ती मोठा मासा चांगला लागला.
माझ्या गळा फुला मासा लागा होता मला तिकडे पलीकडे सरकावलं.
तो त्याच्या गळा पुढं टाकला असेल काय रे?
देतो मला भाऊ जाताना मला पाच किलो एक दोन किलो एखादा किलो देतो ते.
होय.
अर्धा किलोला थोडा कमी आहे पण खायला जावं जवळपास
हाय हाय जवळपास आहे की ते मासा हेच का त्याने हो हो दे हातातला.
हातात ना रे
लोक कसलं वास पुढं पुढं कसं पुढं पुढं करायला मासं.
हा हो मासा माझ्याकडे आहे बघा तसला.
जिकडे मोठा मासा वाटला.
काटाने लागतो
इतकं मासा बघितलं गळ्यात वाटलं.
तुझ्या ह्याचा डावना तुझं.
मला पहिला मासा लागला होय.
ठीक आहे, आली बघ.
कुठल्या त्याच लेकराची?
तो की आपा पहिला लागला मला
हं? होय.
कालची गँग आली बघ.
तेवढा ओके.
हो.
सकाळ सकाळ लागला गळाला.
हा.
किती वाजता आलाय म्हणजे इथं?
किती वाजता आलता तू? दाखव.
आठ साडेआठला आलो. एवढा गावला गळा.
त्या त्या साईडचा आहे की त्याच्या
मोठा आहे. हां, आता आता सापडलं तेवढंच आहे.
हम्म लावण्या ते देऊन टाक मला आणि दोन घे चिंगड्या तुला.
हा.
ए, या हो ये.
एका
आली बघ, पाण्याची बाटली परत आणली वाटलं तयारी येते ती.
त्याने तयारीने चालेल, दिवसभराला हालायचंच नाही.
त्याला आड करून मासं घरी
काय केलं त्या दिवशीचं मासं खाल्लं का ठेवलं? हा खाल्लं का?
सगळं खाल्लं.
मासं फडाफडा करायला, मासं फडफड करायला तिकडे.
पिशवी
आता पिशवीतलं.
मला परताला तिथं घेऊन बोलू का?
अरे त्याला तिथं जाळं टाकायचं, तू का तिथं हे केला?
नाही ना जरा
तू टाकतो.
जर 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 लागला मासा जाऊच ते.
जाऊन आणलं काय आणलं?
दवणं कुठं आणते
हायस्कूलवर जाऊन आहे, हायस्कूलवर नाही हो म्हण, जाऊन आहे हायस्कूलवर.
जा की मग आण जा.
कुठं
चला जाऊ चला जाऊ आपण तुझ्या, मी सांगतो जाऊ.
दवणं आणायला? मी लय वेळ बसणार नाही रे, दवणं आणूस तर रोज टाइम होईल माझा जायचा.
आवाज लगेच गाव तिथं ओरिजिनल आहे इथं.
हम्म शिका आहे का ओरिजिनलचा?
ओरिजिनलचा विषय नाही रे. मी किती तास दीड तास बसायच्या हिशोबाने आले, जाऊन यायला अर्धा तास लागायचा तिकडे.
होय, अर्धा तास कशाला लागतं हायस्कूलवर.
ते झाली का सगळं?
ए नाही तिला पिन वय
कशाच गोळा आहे?
द्यास ना आता. तिकडं पलीकडे दगड आहे की जाळ तटकर ह्याला.
हम्म थोडं कमी फुटल काय त्याला.
काटाडे अडकली बघ.
मी दगड मी त्या दिवशी चिल्लर ठेवले ह्याच्यावर तू उभारलाय का? सगळे तिकडे झुकलेली चिल्लर होती. इथं धारा उभारला तिला म्हणून मी काठडीच वाकवले आणि त्याच्यावर दगड ठेवला परत.
लागलं बघ.
हा दिल आला ती. आता काय खरं ना, गुरुजी बघते ह्याचं.
इकडे आले म्हणजे शाळा नाही काय लागलं.
नाही तर गुरुजी लय मारतात तुला. आकडा लय आला.
तिकडे जागा पाहिजे, तिकडे चांगलं मासा तिकडे.
ते बसले ते आता तिथं मला लागतं बघ.
कासं घेऊन
मला कसं गावलं?
हो, कासव कासव आहे
कुठं आहे कासं?
कासव कसलं मोठं कासव बघ, बघ, कसलं मोठं कासव.
काय होईल का? हो, कसं होऊ
दाबले तोड काढ.
पलटी कराय.
पलटी मारा. काय करत नसेल ती.
नक्या हाणतंय, काय करत नाही कसं.
नक्या बाहेर आलं तिथे.
बाया पल्ली करत गावाला.
पहिल्यांदा गोष्ट करली बघ हे.
पहिल्यांदा सापडला असेल कोणाला कासव. हो.
आता या तुझ्या ह्याच्या कोणता
कुणाच्या गळ्याला गावले? लय वजन लागलं असं वाटतं ना. अगं कमी आहे का ते हात हलगट मासा लागला वाटलं.
हा इथं तर कास
ए पालने कुठे जा.
हो.
मुंडकं तुडत नाही रे, ताकद असते त्याला.
लय ताकदीनं का बघ.
तीन चार पाच पाच तीन आठ आठ.
काय खाल्लं पिठाची गोळी खायला आलतं का?
जाऊ दे, सोडा. तुझ्या ह्याची पुचा आहे.
अरे वो.
गल निकलो का?
हाँ.
आठ नक्यातून काय झालं त्याला? किती किती पाहिजे? बावीस नक्याचं. हो हो हो.
लक्ष लय लागले.
बेळ तर करावं लागेल तुझ्या.
तोंड आतमध्ये घेते जाऊन आणि सगळं काढा.
काय जणांना टिकून करते.
जान दे, मर गया. क्या करने का?
मिस्टर काय?
निकल.
एवढं कासं पण नाही ते त्यात. टाक जरा बघू थोडं आपल्या हिशोबाने.
गेम होती बघ ह्याची आई फळवी.
गावलं गळ गावला, गळात घुसलं, शेवट गळ तोडला, गळ घेऊन गेलं, नेलं काय तर.
हम्म. <laughs> बघा रे काय बघते मला असं येते. डाव चालवलं की.
काय बारक डाव चालला. काय करायचं तुझ्या आयुष्यात?
मला नको रे. I am Shaktimaan. <laughs> गप की. ए पका नाही वाटतंय रे, गप ए, कसलं बाद दिसतंय पका. हो, पाणी बघ, पाणी बघ, इकडं पाणी कसलं आहे. <laughs> गप केला पक्का भाऊ. हे आपलं फार्मिंग दाखव की सगळं, म्हशी म्हशी आपल्या आपल्या म्हशी दाखव.